नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज 34 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूया. त्यामध्ये पूर्ण ब्लाऊजचं कटिंग बघूयात. कटोरी वाढवणे, बाही कटिंग आणि पाठीमागचा समोरचा भाग, हे संपूर्ण आपण कटोरी ब्लाऊजचा 34 साईजचा ब्लाऊज आहे आपला. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी, शोल्डर मुंडा किती घ्यायचा यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळं ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईजचाही तुम्ही कटोरी ब्लाऊजचा कटिंग करू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं आपल्याला न्यूजपेपर घ्यायचा आहे, डबल फोल्ड, बंद बाजू आपल्याकडे करायची, खुली बाजू समोर करायची, म्हणजे दोन्ही पार्ट आपले एकाच वेळेस तयार होतात. त्याच्यानंतर उंची घ्यायची आहे, तयार उंची 13 इंच, 1 इंच मार्जिन, 14 इंच उंची इथं घेतलेली आहे. समोरच्या बाजूलाही 14 इंच उंची घ्यायची. जेवढा पाहिजे तेवढा पेपर आपल्याला ठेवून बाकीचा कट करून घ्यायचा आहे. इथं मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बंद बाजूवरती गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी 34 साईजचा ब्लाऊज आहे, गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि शोल्डर आहे ते 3 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे. जिथं आपला गळा रुंदीचा पॉईंट आहे त्या पॉईंटच्या तिथं खाली गळा रुंदी आहे तिथं समोरचा गळा घ्यायचा. समोरचा गळा तयार 5.5, अर्धा इंच मार्जिन, 6 इंच. इथंही आपल्याला बरोबर 2.5 इंचालाच मार्किंग करायचं आहे, म्हणजे खालीवरी कमी जास्त होणार नाही, जेणेकरून आपला ब्लाऊज चुकणार नाही. त्यामुळं डबल आपण माप टाकून घ्यायचं आहे. समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता समोरच्या गळ्याला गोलाकार दिल्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. 5.75 इंच मुंडा आहे. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा आहे तो 5.75 इंच घ्यायचा. आता वरती 3 इंच शोल्डर घेतलं, इथं खालीही 3 इंच आहे का बघूनच मग मार्किंग करायचं, म्हणजे आपलं मार्किंग कमी जास्त होऊन शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येणार नाही किंवा चुना वगैरे पडत नाहीत आपल्या ब्लाऊजमध्ये. ते झालं. आता छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ते आहे ते टाकायचं आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन, 8.5, 9 आणि 10 इंच आपल्याला इथं घ्यायचं आहे. इथं 8.5ला एक मार्किंग केली, त्याच्या पुढं 1.5 इंच.
आता ही मुंड्याची लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण शिलाई मार्जिन आणि मुंडा खालच्या साईडला बी सेम टाकून घ्यायचं, म्हणजे आपलं खालचं वरचं माप चुकत नाही. कमरेच्या बाजूला इथेच घ्यायचं छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच मार्जिन. आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता आपलं हे 1.5 इंच मार्जिन हा छातीचा चौथा भागही तयार आहे. आता मुंड्याला आकार द्यायचे. मुंड्याला आकार देताना दोन आकार असतात, एक 1.5 इंचाचा आणि एक 1 इंचाचा. तर कोपऱ्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 1.5 इंचाला मार्किंग करायचं, नंतर 1 इंचाला करायचं. पेपर आपल्याकडे करून घ्यायचा आणि इथून आकार द्यायला सुरुवात करायची 1.5 इंचापासून. हे 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे तिथून अशा पद्धतीनं गोल आकार द्यायचा आणि इथल्या मुंड्याला इथून असा गोल आकार द्यायचा. अशा पद्धतीने दोन्ही. आता आपण योगपट्टीचं माप टाकायचं. योगपट्टीच म्हणजे क्रॉसपट्टी. तर इकडच्या साईडला 3 इंच, फिटिंगच्या साईडला 2.5 इंच, इथंही 2.5 इंच घ्यायचं. 3 इंचाचा पॉईंट वरती आहे, 2.5 इंचाचा बॉक्स करायचा. आता हे वरती अर्धा इंच आहे आपलं, हे 2.5 इंचाचा बॉक्स केला आपण, याला कर्वमध्ये आकार द्यायचा. त्यासाठी 2.5 इंचाच्या लाईनवरती 3 इंचाला मार्किंग करायचं. इथून गोल आकार घेत घेत असा कर्वमध्ये आकार देऊन कटोरीच्या क्रॉसपट्टीला घ्यायचा आहे. त्यामुळं क्रॉसपट्टी व्यवस्थित येते आणि कटोरी आपली व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर आता छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. याचा मध्य काढायचा. छातीचा चौथा भाग, शिलाई मार्जिन 10, 10चा मध्य आपला 5 इंच येतो असं, किंवा डबल फोल्ड टेप करायचा, इथं आपलं माप येतं. त्याच्यानंतर समोरच्या गळ्याच्या तिथं 1 इंच घ्यायचं. 1 इंचाचा मुंडा आहे तिथून खाली 2.5 इंच घ्यायचं आणि असं गोल आकारमध्ये जॉईंट करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपलं समोरचं पाठीमागचं मार्किंग. आता हे कट करायचं. आता कट करताना आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करत जायचा. सुरुवातीला 1.5 इंचाचा मुंडा कट करायचा. त्याच्यानंतर गळा रुंदीला कट मारायचा, म्हणजे पाठीमागचं आपल्या लक्षात यावं म्हणून दोन्ही भाग सेपरेट करायचे. पाठीमागचा भाग साईडला ठेवूया, समोरचा भाग हे मुंडा कट करायचा समोरच्या भागातून 1 इंचाचा. जसा कटोरीचा आकार आहे तशी कटोरी कट करून घ्यायची. समोरचा भाग. आता पाठीमागचा भाग हा गळा रुंदीचा कट मारलेला. तुमचा पाठीमागचा गळा जेवढा आहे तेवढा घ्या. इथं 9 आहे, मी 9.5ला मार्किंग करते. गळा रुंदीवरती किती घेतलेली, 2.5 इंच, खाली 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची. आणि हा कट झालेला पॉईंट आणि हा पॉईंट मार्किंग करायचा, म्हणजे खालती वरती गळा रुंदी सेम येते. चौकोनी आकार देऊन इथं कट करायचं. तुम्हाला गोल हवा असेल तर गोल द्या, मी इथं चौकोनी आकाराला कट केलेला आहे. पाठीमागचं पण तयार झालेलं आहे. आता आपण कटोरी आहे ती वाढवून घेऊया. पेपर घेऊया आपण दुसरा. आता कटोरी घ्यायची. कटोरी आहे ती जशाच तशी आपण इथं अशी ठेवायची आहे आणि मार्किंग करायचं कटोरीचं.
कटोरीचं मार्किंग करून झालेलं आहे. आता काय करायचं, याचा मध्य काढायचा आहे. 5.75चा मध्य काढायचा, डबल फोल्ड टेप करायचा. असं गणित करत बसण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक मध्य निघतो आपला. इथं असं केल्यानंतर इकडच्या साईडला 34 साईजचा ब्लाऊज आहे तर 1.25 इंच घ्यायचं, इकडच्या साईडला पण 1.25 इंच घ्यायचं. खाली इथं मध्य आहे तिथं प्रत्येक साईजला 1.5 इंच घ्यायचं आहे. प्रत्येक साईजचा ब्लाऊज असेल 28 पासून 48 पर्यंत, खालचं जे आहे ते 1.5 इंचच घ्यायचं. हे पण मार्किंग केलं. आता आपल्याला इकडच्या साईडला फक्त 0.25 इंच मार्जिन घ्यायचं शिलाईसाठी आणि डॉट डॉटमध्ये या पॉईंटला जाऊन मिक्स व्हायचं आहे आपल्याला असं. आणि इकडचं आपल्याला गळ्याच्या तिथं काहीच अंतर न घेता फक्त क्रॉसमध्ये असं या पॉईंटला इथून असं जॉईंट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही वाढवून झालेली आहे. कट करूयात आपण हे. बघू शकता एकदम छान अशी कटोरी तयार झालेली आहे. तर इकडचं टोक इकडच्या कटोरीवरती ठेवायचं, इकडच्या पॉईंटवरती. कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपली ही कटोरी ही तयार आहे. तर बाही कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही बाही कटिंगचा व्हिडिओ बघा. आणि ही जी आहे ती कटोरी ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.